नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, रोजंदारीचं नंतर बघू, पण 1500 रुपयाच्या स्कीमचा लाभ घेऊ. लाडकी बहीण योजनेला महिलांची गर्दी. तर मित्रांनो पहा, 15 दिवसापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी तहसील सेतू सुविधा कार्यालय, त्याचबरोबर गावागावाच्या ग्रामपंचायतील महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. यामुळे शेतातील पिके खुरपणीला महिला मंजुरी मिळत नाही आहे. रोजंदारीचं बघू बाई, आज नाहीतर उद्या, पण 1500 रुपयाची स्कीम आधी पदरात पाडून घ्या, अशी चर्चा सर्वत्र सध्या सुरू आहे. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1 जुलैपासून सुरू केल्याने कागदपत्रे जमवाजमव करण्यासाठी बहिणीसह दाजींचीही देखील धावपळ वाढली आहे. त्यातच खरीप पिके खुरपणीसाठी आल्याने एकीकडे योजनेची धावपळ तर दुसरीकडे खुरपणीचा खोळंबा असे असले तरी महिला सध्या योजनेचा अर्ज दाखल करण्याचा पसंती देताना दिसत आहेत. तालुक्यातील तहसील सेतू सुविधा केंद्र, त्याचबरोबर गावागावाच्या ग्रामपंचायतीमधील देखील अर्ज भरून घेतले जात असल्याने महिलांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. त्यामुळे शेतातील पिकांची खुरपणी करण्याचा महिलांना मजूर मिळेनासे झालेले आहेत. मित्रांनो, असेच या ठिकाणी बऱ्याच जागेवर महिला भेटणार झाल्यात आणि या ठिकाणी जी बहिणी आहेत त्या ठिकाणी कागदपत्राचा जमावाजमव करण्यासाठी व्यस्त आहेत. तर मित्रांनो.